इकडे बघ, इथे पण गरीब लोक आहे, यांचे पण छोटे छोटे घरं आहेत.
पूरा लंदन ठुमकदा.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ विशेष होणार आहे, कारण आज आम्ही जातो आहे एका कार्यक्रमाला, जिथे आपल्या इंडियन फेस्टिवलसारखं, म्हणजे इंडियन म्हणजे आपल्या भारतीय सगळे खाणं पिणं किंवा तिथले डान्स आहे, फॅशन शो आहे, सगळ्या गोष्टी होणार आहे. लहान मुलांच्या पण काही गोष्टी, जसं क्विज कॉम्पिटिशन आहे, डान्स आहे, त्या सगळ्या गोष्टी होणार आहे. तर आता आम्ही घरून निघालो ॲक्च्युली, आणि घरून निघाल्यानंतर असं कळलं की संध्याकाळी थोडंसं वातावरण जे आहे, म्हणजे आता तर ऊन आहे, पण संध्याकाळी टेम्परेचर डाऊन होऊन जाईल. तर त्याच्यामुळे रजत परत गेला होता, त्यांनी जॅकेट आणलं, बॅगमध्ये ठेवलेलं आहे. आणि आता आम्ही घरून निघालेलो आहोत आणि मी पुढे आली, व्हिडिओला सुरुवात केली. रजत पण आता जॉईन रजतने पण आता जॉईन केलं. आज वातावरण खरंच खूप छान आहे, खूप ऊन नाही आहे सध्या तरी, खूप ऊन पण नाही आहे आणि खूप अशी थंडी पण नाही आहे.
सध्या तरी.
त्याच्यामुळे पातळसं एक जॅकेट घातलं मी. आणि जर तुम्ही इकडे बघाल तर आता खूप जास्त सगळीकडे असं ग्रीनरी झालेली आहे, म्हणजे आजूबाजूला सो आज अजिबात थोडंसं ढगाळ वातावरण वगैरे आहे, ते असं काही दिसत नाही आहे. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
प्लीज सबस्क्राईब करा.
तर आता आम्हाला बस घ्यायची आहे आणि पण त्या अगोदर ना एक दोन ठिकाणी आहे, म्हणजे माझे फेवरेट स्पॉट आहे घराजवळचे, जे मी दाखवते तुम्हाला. तर एक मिनिट, इथे बघाल तर खूप सुंदर लाल कलरचे फुलं लागले आहेत. त्यानंतर याही साईडला बघाल तर हे खूप सुंदर पर्पल कलरचे आणि अजून येतील, म्हणजे बऱ्याच कळ्या आहेत त्याला, अजून येतील आहे. खूप सुंदर वाटत आहे. हो ना, खरंच बघा किती सुंदर वाटत आहे. फुलांचे प्रेमी जे लोक असतात ते कंट्रोल करू शकत नाही, त्यांच्या भावना जर तिथे फुलं तुम्हाला दिसत असतील, फुलं वगैरे दिसले तर. आणि इकडे बघाल तर खूप छान हिरवळ झाली आहे. आम्हाला बस घ्यायची आहे एक, तर चला आपण तिकडे जाऊया.
तर चला जाऊया.
<laughs>
तर मी आता जस्ट मॅपवर चेकच करत होतो की किती वाजता बस आहे. तसं युजली तर गुगल मॅप सगळेजण यूज करतात आणि गुगल मॅप परफेक्ट पण दाखवतं, पण बरेच वेळा ना बस असेल किंवा ट्राम असेल कधी कधी लेट असतात.
हां, हो,
तर त्यांची ना प्रत्येक जी पण हा जी पण कंपनी आहे जी ऑपरेट करते त्या ट्रेन्स किंवा बस, त्यांची सेपरेट पण ॲप असते.
रिजन वाईज.
तर आमच्या इथे पण एक ॲप आहे ज्याचं नाव व्ही आर आर. तर व्ही आर आर रिजनच्या जेवढ्या पण ट्राम्स, बसेस किंवा उबान असतील सगळ्यांचं ते मॅपवर दाखवतं की ट्रेन किती वाजता. ते एक्झॅक्ट लोकेशन मी ॲक्च्युली चेक करत होतो. तर I guess एक पाच सात मिनटात असेल आता बस. तर चला मग तिथे पोहोचतो आणि मग तुमच्याशी बोलतो.
हो, आणि आज शनिवार आहे, त्याच्यामुळे थोडेफार लोक तुम्हाला दिसतील आणि वातावरण चांगलं असल्यानंतर जरा जास्ती दिसतील. <laughs> आणि काल ॲक्च्युली मॅच होती आणि संध्याकाळी ट्राम ट्रेन वगैरे खूप अशा गच्च भरून जात होत्या, खूप लोक दिसत होते. आणि बरेचदा मला लोक म्हणतात ना की तुमच्याकडे लोकच दिसत नाही, लोकच दिसत नाही.
तर आता ॲक्च्युली आम्हाला इथे बस स्टॉप, आम्ही नेहमी वर जातो, तुम्ही बघितलं असेल, पण आता ॲक्च्युली आम्हाला जी बस घ्यायची ती इथनं स्टार्ट होते त्याच्या खालनं.
पण <laughs> तिकडे जायच्या आधी रुपल आता नेहमीच्या तिच्या फेवरेट जागेवर गेली आहे आणि तुम्ही ते बघू शकता इथे काय आहे. तर पूर्ण गुलाबाची फुलं आहेत आणि खूप सुंदर सुगंध येतो ऍक्च्युली.
खूपच छान सुगंध येतो. एक मागच्या वर्षी यांनी कट केलं ना, त्याच्यामुळे बरेच कमी झाले आहेत.
हा, नाहीतर खूप असतात इथे.
हा, खूप असतात.
आणि इथे आधी ट्युलिप पण होते इथे, आता ट्युलिप नाही यावर्षी, फक्त त्यांनी मागच्या वर्षी कट केले आणि आता फक्त गुलाबाचेच फुलं आहे
हा, मागच्या वर्षी हे ऍक्च्युली गुलाबाचं झाड आहे ना, यांनी कट करून घेतलं, नाहीतर याला हे पूर्ण असं ना तुम्हाला पानं कमीच दिसतील, इतके गुलाब दिसतात आणि खूपच छान सुगंध येतो इथे.
आणि अजून येतील त्याला.
हा, अजून येतील, कळ्या तर आहे भरपूर. चला बसचे बसकडे जाऊया आपण. तर आमची बस आलेली आहे या ठिकाणी आणि चला, रिकामी आहे पूर्ण बस.
तर आता जस्ट आम्ही उतरलो आहे बसमधनं.
इथे आम्ही उतरलो आणि इथं छोटीशी बोळ आहे.
इकडे ऑपोजिट साईडचा बस स्टॉप आहे आणि इथनं एंट्री आहे ऍक्च्युली.
हम्म, चला. ए क्लाइन गार्डन आहे हे रजत.
सगळीकडे ग्रीनरी ग्रीनरी.
अरे आपण क्लाइन गार्डनला आलोय. माझी खूप दिवसापासून इच्छा होती की हे क्लाइन गार्डन म्हणजे काय आहे ना, ते मी सांगते पुढे आपण पोहोचू तिथे, त्याच्यानंतर मी डिस्कस करते. पण माझी खूप दिवसापासून इच्छा होती की क्लाइन गार्डनला व्हिजिट करावं आणि येस, इच्छा पूर्ण झाली.
तर इकडे ऍक्च्युली क्लाइन गार्डन आहे पूर्ण आणि हा पण त्याचाच पार्ट आहे, पण हा एक हॉल आहे.
हा,
जसा तुम्ही बघू शकता इथे हा हॉल आहे आणि इथे लोक आहेत.
हो. Here. Okay, maybe you can tie it here. Perfect. Thank you so much. पनीरची भाजी इकडे आहे रजत. या ठि- आणि या ठिकाणी पाणीपुरी आहे आणि पाणीपुरीसाठीच खूप जास्ती गर्दी आहे. हा, I think samosa आहे, बिर्याणी, पनीरची भाजी आहे.
काजळ लावून आहे मी असं नको बघू पाहू करते मला केला शृंगार आज गातोय असा, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरे कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणी चाल, गुलाबी साडी आणि लाल दिसते मी भारी माझा फोटो माझा.
तर हॉलच्या मागच्या साईडला जर तुम्ही बघाल तर इथे असे छान छोटे छोटे टेबल लावलेले आहे आणि खरंच खूप सुंदर काढतात हे लहान मुलं, जस्ट फॉर फन. आणि ज्यांचं ड्रॉइंग किंवा पेंटिंग झालेलं आहे ना, तसं दोरीवर बघा त्याच्या साहाय्याने त्याला अडकवून ठेवलेलं आहे आणि अं, खरंच खूप छान वाटत आहे. तर चला आता आपण जाऊया पुढे. तर आता आम्ही थोडासा ब्रेक घेतलेला आहे आणि जे तुम्हाला म्हटलं होतं मी एंट्रन्सला की क्लाइन गार्डन जे आहे तिथे आलो आम्ही आणि अं, खूप मोठा एरिया आहे.
तर खूप मोठा एरिया ऍक्च्युली. आम्ही एंटर केला तिकडे पण होतं आणि बॅक साईडला पण आहे.
हा, तर तुम्ही तिकडे बघ- इकडे बघाल छान तुम्हाला असं ना फुलं वगैरे दिसतील. अं, हे चेरीचं झाड आहे. मला बरेच अं, जणांच्या घरी जे आहे आपल्या ऍपलचं, सफरचंदाचं पण झाड दिसलं.
हा,
आमच्यासोबत फ्रेंड्स पण आहे, समोर आहेत ते, ते बघू शकता.
One two three start.
कोणी कोणी काय काय इच्छा मागितली मागितलीच नाही. त्यांना वाटलं की चला थोडं थोडा वेळ आम्ही पॉज घेतो, थोडं व्हिडिओमध्ये बोलायचं आहे. तर तुम्ही ते बघाल तर किती सुंदर वाटतं हे, म्हणजे जागोजागी तुम्हाला फुलं दिसतील. वाव, किती सुंदर वाटत आहे.
खूप सुंदर आहे हे पण फुलं बघ.
आणि प्रत्येकच, आणि इथे ना ऍक्च्युली छोटे छोटे घरं असतात आणि मग आजूबाजूला थोडंसं गार्डन टाईप. तर महत्वाची गोष्ट म्हणजे ही की जेव्हा जर्मनीमध्ये मी पहिल्यांदा आली आणि त्याच्यानंतर ट्रेनने आम्ही जेव्हा इकडे तिकडे प्रवास केला तर मी नेहमी म्हणायची की रजत, हा तुम्ही रज म्हणायची रजत इकडे बघ, इथे पण गरीब लोक आहे, यांचे पण छोटे छोटे घरं आहेत.
ट्रेनमधून जाताना मला दिसायचे,
पण असं नाही आहे, हे उलट श्रीमंत, हा उल हा उलट हे श्रीमंतांचे घरं आहेत, श्रीमंतांचे दुसरे घरं आहेत.
पण खूप सुंदर आणि खूप चांगल्याने ठेवतात छान असं आम्हाला वाटायचं.
रिलॅक्स व्हायसाठी ते लोक इथे येतात,
वीकेंडला वगैरे येतात, जसं आपल्याकडे फार्म हाऊस वगैरे असतं ना त्या प्रकारची सिस्टम आहे.
बार्बिक्यू करायसाठी येतात. तर त्या तशा टाईप तशा त्यासाठी घर आहेत. बघ आजोबा बसले आहेत तिथे.
आणि ॲक्च्युली तुम्ही इथे बघू शकता एक घर आहे लहान मुलांसाठी, एक त्यांच्याकडे लहान मुलं असतील त्यांच्यासाठी खेळायला वगैरे छान असं झोपा झोपाळा घसरगुंडी वगैरे लावले, झोपाळा सध्या काढून ठेवलाय. आणि तुम्ही बघा इथे गेट किती सुंदर आहे, छोटे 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 बिलकुल छोटीशी बाउंड्री आणि जसे घर आहेत. तर मग घर असतं, गार्डन असतं, त्यानंतर मुलांसाठी खेळायला काही खेळणे वगैरे असतात. इकडे पण बघा हे छोटे छोटे घर आहेत, ते ॲक्च्युली बॅक साईड आहे आणि यांचं पुढे गार्डन असेल.
तर यांनी सेफ्टीसाठी ऍक्च्युली कुत्रा बांधून ठेवलं आणि हे घर बघा किती सुंदर आहे, छोटंसं, आणि पेंटिंग केलेलं आहे छान. इकडे पण खूप सुंदर सुंदर छोटे छोटे घर आहेत.
तर ॲक्च्युली इथे याचा कॉन्सेप्ट असा आहे की ज्या सिटीजच्या बाहेर रिकाम्या जागा वगैरे असायच्या, मग तिथे गव्हर्नमेंटने काय केलं ना, तिथे असे प्लॉट पाडून दोनशे मीटर तीनशे मीटर स्क्वेअर मीटर असे प्लॉट्स पाडून ते रेंटने द्यायला सुरुवात केली की सो that लोक जे अपार्टमेंटमध्ये वगैरे राहतात त्यांना जर फुलं झाडं काही लावायचे आहेत तर मग ते आपल्या घरी नाही लावू शकत, तर मग ते इथे येऊन लावू शकतील एक छोटंसं घर.
हा
मग बाय लॉ त्यांचं वन थर्डमध्ये तुम्ही काही घर कन्स्ट्रक्ट करू शकता, वन थर्ड एरियामध्ये तुम्ही लहान मुलांसाठी खेळायला वगैरे जे खेळणे वगैरे आहे ते लावू शकता आणि मग उरलेल्या वन थर्ड जागेवर तुम्ही झाडं वगैरे लावू शकता.
हो ना,
तर एक प्रकारचा फार्म हाऊस टाईप आहे आणि मग तुम्हाला रेंटने घ्यावं लागतं. आणि जेव्हा कोविडच्या आधी हे आरामात मिळायचं, पण जेव्हापासून मग कोविडची सिच्युएशन आली, बऱ्याच लोकांना घरी राहणं नाही व्हायचं, मग त्या लोकांनी याच्यासाठी अप्लाय करणं स्टार्ट केलं. आणि त्याच्यानंतर ॲक्च्युली आता जर्मनीमध्ये याचं खूप क्रेज वाढला आहे आणि वेटिंग लिस्ट असतं, ते युजली तुम्हाला इझिली मिळत नाही.
खूप जास्त वेटिंग असतं. हो,
आणि रेंटचा जर विचार केला तर पाच हजार सहा हजार रुपये महिना म्हणजे पन्नास साठ युरो महिन्याचे यांनी तुम्हाला एक घर मिळतं. पण ते एक दोन महिन्यांसाठी तुम्ही घेऊ नाही शकत, तुम्हाला एक वर्ष दोन वर्ष असं लीजनी घ्यावं लागतं.
कारण आम्ही मला वाटते आठ की नऊ महिने अगोदर आम्हाला ही सगळी जेव्हा माहिती पडली, आम्ही आमच्या घराजवळच्या क्लाइन गार्टनच्या वेबसाईटवर चेक केलं तर भरपूर वेटिंग होती, वेटिंगच होतं.
हां, ते दोन तीन वर्ष जवळपास वेटिंगच होतं. तर मग ॲक्च्युली जे सिटीमधले असतात ऑब्व्हियसली जास्ती लोक प्रेफर करतात, मग त्याची वेटिंग जास्ती असतं. आणि जे सिटीपासून थोडंसं एक पाच दहा किलोमीटर दूर असतील मग त्याची वेटिंग लिस्ट कमी असते.
हा
पण म्हणजे कोणाला जर असं घ्यायचं असेल तर तुम्ही रेंटने घेऊ शकता तिथे.
तर हो, हा एक चांगला कॉन्सेप्ट आहे. तर चला आपण परत आलो आहे. आवडला मला.
आणि ही आता एक बेंगॉली डिश आणलेली आहे आणि याचं हिचं नाव आहे पिठा सप्तपती.
पिठा पिठा सप्त पिठा पती सिप्त.
चापट मोदक.
हा, उ- उकडीच्या मोदकांसारखं लागतं हे, तसंच आहे सेम. हा.
नाव आहे पती सप्तपिठा. तर हे ना उकडीचे मोदक जसे असतात तसेच लागतात आणि बेंगॉलीमध्ये खूप जास्ती फेमस आहे. आणि जर तुम्ही खाल्लं असेल तर मला कॉमेंट करून नक्की कळवा.
पूरा लंदन ठुमकदा.
आता जस्ट कार्यक्रम एंड होत आलेला आहे, शेवट थोडं बाकी आहे, पण आम्हाला निघायचं होतं आणि कारण उशीर कारण उशीर पण झाला आहे, पावणे सात झाले ऍक्च्युली.
हा, आणि आम्ही मगापासून आलो, दुपारपासून जवळपास.
दुपारपासून आलेलो आहोत आणि आमच्या अगोदर आमचे फ्रेंड्स आलेले आहे जे आता बसची वाट बघत आहे. आम्ही तिथेच जाऊ, अजून भरपूर गप्पा गोष्टी त्यांच्यासोबत बाकी आहे, त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं व्हिडिओचा आम्ही इथेच एंड करतो. भरपूर मोठी पण झाली आहे ही व्हिडिओ आणि संप
आणि आता कार्यक्रम जवळपास संपलेला आहे. कार्यक्रम म्हणजे बेसिकली जे आहे डान्स झाले, त्यानंतर सिंगिंग झालं, त्यानंतर फॅशन शो झाला, लहान मुलांचा fashion show, family fashion show, तर ते खूप चांगलं वाटलं.
खूप खूप काही गोष्टी झाल्या.
ओव्हरऑल कार्यक्रम खूप छान झाला.
हा, कार्यक्रम खूप छान होता, फ्रेंड्सला भेटलो, मज्जा झाली. परत आज आम्ही तुम्हाला हे क्लाइन गार्डन मी स्वतः स्वतः म्हणजे मी स्वतः पहिल्यांदा असं जवळून बघितलं.
पर्सनली हा जवळ
तर आम्ही एंट्रन्स तुम्हाला दाखवलं होतं ना की अरे वा हे आहे, तर हे इथूनच आता आम्ही एंड पण करतोय आता व्हिडिओचा. तर चला, आशा करते तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
शेअर करा, प्लीज सबस्क्राईब करा.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बोलूया आणखी एका नवीन टॉपिकवर. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.